गळ्यामध्ये टाळ, तुळशीची माळ. गोड गाणं आलतं बरं. पताका बांधून काटीला, हो पताका बांधून काटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला. हो विठ्ठला
वारकरी आला भेटीला.
हो गळ्यामध्ये टाळ, तुळशीची माळ. सांगून जातो, ऐकून जा, पवित्र अशी तुळशीची माळ घाला. अरे भगवंताचं नामस्मरण करायला काही लागत नाही. ऐका काय लागतं, गळ्यामध्ये टाळ, तुळशीची माळ, पताका बांधू नका टीला, हो पताका बांधू नका टीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला, विठ्ठला वारकरी आलाय भेटीला,
वारकरी आला भेटीला, विठ्ठला
वारकरी आलाय भेटीला. ऐका काय करा, गळ्यामध्ये टाळ लावणी मृदुंग, श्रुती टाळ घोष, सेवू ब्रह्मरस आवडीने. ऐका काहीच करू नका, फक्त देवाला लागतं काय, लावणी मृदुंग, श्रुती टाळ घोष आणि सेवू ब्रह्मरस आवडीने. ब्रह्मरस घेई काढा तेने पिढा. ऐका ऐका ऐका, त्याचं नाव जरी घेतलं तर पण माणसाचं झालंय काय महाराज? बरीच माणसं म्हटली महाराज, महाराज म्हणतात लावणी मृदुंग, श्रुती टाळ घोष आणि सेवू ब्रह्मरस. आता रसाचा बी प्रकार आहेत, उसाचा रस, आंब्याचा रस, सडलेल्या घोडाचा रस, सडलेल्या. ऐका महाराज म्हणतात तो रस कधी पिऊ नका. का? अरे जाम से जाम पीने से क्या फायदा, अरे सुबह पियेंगे तो शाम तक उतर जाएगी. अरे शाम से जाम पीने से क्या फायदा, सुबह पियेंगे तो शाम तक उतर जाएगी. अरे लेकिन एक बार हरिनाम की शराब पी के तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. इतकी शराब देवाची चांगली.